माळशिरसपासून थोड्याशा अंतरावर असलेल्या रुई नावाच्या गावात एक मोठं दगडी बांधकामाच्या छपराचं घर होतं. त्या घरात पिढ्यानपिढ्या राहत आलेले एक कुटुंब होतं. सगळे एकत्र राहत होते. त्या घराचे प्रमुख होते रामभाऊ, एक शांत, विचारशील, अनुभवाने भरलेला 70 वर्षाचा माणूस. त्यांची पत्नी सुनंदा. त्यांना दोन मुलगे होते, शरद आणि विजय. त्यांच्या बायका सुमन आणि प्रिया. आणि घरात धावपळ करणारी, घरभर बागडणारी नातवंडं आरव, आर्या आणि चिमुकली सिया. घरात सर्व काही होतं. माया, शेती, पैसा, सण-उत्सव. पण एक गोष्ट मात्र कमी होती, मनांची एकता. दोन्ही भावांमध्ये काही वर्षांपासून तणाव वाढत होता. कारण काही मोठं नव्हतं, पण रोजची किरकोळ गोष्टींची भर. शेतीतील साधनांची वाटप, बैलांच्या निगेबद्दलचा वाद, घरातील खर्चाचे हिशेब, मुलांच्या जबाबदाऱ्यांवर वाद. एकामागोमाग एक गोष्टी घरात वादाची ठिणगी पेटवत होत्या. शरद हा घरातील मोठा मुलगा. जबाबदार, कष्टाळू, पण स्वभावाने चिडखोर. विजय हा छोटा, शांत, पण स्वतःला कमी लेखलं जाऊ नये अशी त्याची भावना. दोघांच्या स्वभावातील विरोधाने घरात वातावरण रोज तापायचे. घरातील स्त्रिया सुमन आणि प्रिया दोघीही आपापल्या पतीच्या प्रेमात होत्या. पण दोघांच्या वादात दोघीही मानसिक थकून गेल्या होत्या. त्यात आजी सुनंदाबाई अतिशय भावूक होती. रोज घडणाऱ्या वादाच्या आवाजात तिने हळूहळू आपला हसरा चेहरा गमावला होता. दोघा भावांमधील छोट्या छोट्या वादामुळे घरात नेहमी तणावाचे वातावरण राहत असे. एक सकाळ अशीच आली. शेतीत नांगरणीचं काम सुरू होतं. पाण्याचं वाटप कोण करणार यावरून शरद आणि विजय भिडले. शब्द घुसळले, आवाज वाढले, काठ्या जमिनीवर आपटल्या आणि रागाने दोघांनी एकमेकांना दोष दिले. दोघेही एकमेकांना अपशब्द बोलू लागले. रानात कसेबसे दोघांचे वाद मिटले. पण दुपारी ते घरी आले तेव्हा घरात शांतता होती. पण ती शांतता एखाद्या वादळापूर्वीची शांतता होती. घरात पाऊल टाकताच शरद ओरडला, "आता झालंय तेवढं पुरे. मी या घरात राहणार नाही. मला वेगळं राहायचंय. आता विभाजन कराच." विजयही मागे हटला नाही. "हो, मलाही नकोय असा त्रास. तू तुझ्या मार्गाने, मी माझ्या. मीही कंटाळलोय आता." दोन भावांनी इतकी मोठी वाक्य पहिल्यांदाच बोलली होती. सुनंदाबाईंचे हात थरथरले. मुलांचे बोलणे ऐकून त्यांच्या डोळ्यात पाणी आले. रामभाऊ शांत बसले. त्यांचं मन आतून तुटलं, पण त्यांच्या डोळ्यात आग दिसत होती. रामभाऊ त्यावेळेस काही बोलले नाही. त्या रात्री घरात जेवणही नीट झालं नाही. रात्री एकत्र जेवायला कोणीही आलं नाही. प्रत्येकजण आपापल्या खोल्यांमध्ये शांतपणे बसलं.
रामभाऊने फक्त एकच वाक्य बोललं, "उद्या सकाळी सर्वजण वडाच्या झाडाखाली जमा. मी निर्णय देतो." सगळ्यांच्या मनात भीती आणि कुतूहल दोन्ही होते. वडाच्या झाडाखाली एक पेंढ्याचा ढीग होता. त्यातून आजोबांनी एक लांब, मजबूत काठी काढली. ती शरदला देत म्हणाले, "ही मोडून दाखव." शरदने ती काठी सहज मोडली. आता रामभाऊने त्या ढिगातून 10 काठ्या काढल्या. त्या दोरीने मजबुतीने बांधल्या आणि दोघांना दिल्या. "आता या मोडून दाखव." दोघांनी भरपूर जोर लावला, पण काठ्या मोडत नव्हत्या. आजोबा शांतपणे म्हणाले, "एकटा माणूस मोडतो, पण एकत्र आले की जगातील कोणतीच ताकद त्याला मोडू शकत नाही. तुमची एकता हे तुमचं बळ असायला हवं." तोच क्षण सगळ्यांच्या जिव्हारी लागला. शरद आणि विजय दोघांचेही डोळे भरून आले. रामभाऊ पुढे म्हणाले, "तुम्ही दोघे जन्मापासून एकत्र आहात. लहानपणी एकाच अंगणात खेळलात, एकाच शेतात काम सुरू केलं, आईवडिलांच्या शिकवणीने वाढलात. पण आता स्वतःचं अहंकाराचं ओझं घेऊन एकमेकांपासून दूर चाललात." ते पुढे म्हणाले, "भांडण करताय ते चुकीचं नाही. चुकीचं आहे ते मनाने एकमेकांपासून दूर जाणं." सुमन आणि प्रिया रडू लागल्या. आजोबांनी पहिल्यांदा कठोर आवाजात म्हटलं, "घर फोडलं तर वारसा उरत नाही, पण एकता ठेवली तर नाव जिवंत राहतं." त्या दिवशी दोन्ही भावांमध्ये शांतपणे संवाद झाला. पहिल्यांदाच त्यांनी एकमेकांची कारणं ऐकली. शरद म्हणाला, "मी मोठा म्हणून जबाबदारी जास्त घेतो. याचं मला कौतुक मिळत नाही, म्हणून मला राग येतो." विजय म्हणाला, "मी सगळं करतो, तरीही मला कायम लहान समजलं जातं. हे मला सहन होत नाही." रामभाऊने दोघांच्या खांद्यावर हात ठेवला. "मोठेपणा जबाबदारीने येतो, लहानपण प्रेमाने. दोघांमध्ये वाद नाही, पूरकता आहे." दोघांनीही आपले मन मोकळे केले व दोघांनीही माघार घेतली. आता आपण छोट छोट्या गोष्टींवर वाद घालायचे नाही असं ठरवलं आणि आनंदाने एकत्र राहायचं. हळूहळू तणाव कमी झाला. संध्याकाळी मुलांनी अंगणात पतंग उडवली. घरात पहिल्यांदा हसणे ऐकायला आले. रात्री संपूर्ण कुटुंबाने एकत्र जेवण केलं. सुमनने बनवलेल्या आमटीचा सुगंध घरभर दरवळत होता. प्रिया हसत म्हणाली, "अहो, असं रोजच राहा, मुलांनाही आनंद होईल." शरदने विजयकडे पाहून शांतपणे म्हटलं, "माफ कर रे भाऊ, माझ्यामुळे घरात ताण आला." विजयनेही म्हटलं, "आपण भांडलो तरी चालेल, पण एकमेकांपासून कधीही लांब जायचे नाही."
दोघांनी एकमेकांना मिठी मारली. ती मिठी रामभाऊ आणि सुनंदाबाईच्या आयुष्यातली सर्वात मोठी भेट होती. त्या रात्री अंगणात दिवे लावले. वारा हलका वाहत होता. आजोबा आवारात बसून म्हणाले, घर म्हणजे नुसत्या विटा नाहीत, तर घर म्हणजे मन. मन शांत असली की घर तेजाळतं. शरद आणि विजय रामभाऊजवळ येऊन बसले. सुनंदाताई त्यांच्या जवळ आल्या आणि दोन्ही सुना जवळ घेऊन बसल्या. मुले अंगणात खेळत होती. ती रात्र सुनंदाताई आणि रामभाऊसाठी एक अनमोल आठवण होती. चंद्रप्रकाशात घरातील एकता, प्रेम आणि समजूत एक सुंदर उजेडासारखी भासत होती आणि घरात एक प्रेमाचा, एकोप्याचा दीप उजळला. भांडण घरात होतातच, पण मनं दूर गेली तर घरं तुटतात. एकता, संवाद आणि प्रेम यांनीच घरं जिवंत राहतात. मित्रांनो, स्टोरी आवडली असल्यास कमेंटमध्ये नक्की कळवा व अंतरंग स्टोरी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.